सासरच्या जाचेला कंटाळून वैष्णवीने आत्महत्या केली आहे असे सगळीकडेच म्हटले जात आहे. मात्र आता तिच्या पोस्टमार्टम रिपोर्टमधून धक्कादायक माहिती समोर आली आहे. अहवालानुसार तिच्या शरीरावर एकूण एकोणतीस जखमा होत्या. यातील पंधरा जखमा मृत्यूपूर्वी मृत्यूपूर्वी चोवीस तासांच्या आत दिलेल्या शरीरावर आलेल्या होत्या. तिचे तिचे हात, पाय, पाठ, मांड्या, चेहरा, डोके एकही जागा अशी नव्हती जिथे जखमा नव्हती. पूर्ण शरीरावर तिला मारलं गेलं होतं. तुझा बाप मला जमीन घ्यायला दोन कोटी रुपये देत नाही. तुझ्या चुलत भावाच्या लग्नात मला फक्त अर्ध्याच तोळ्याची अंगठी दिली. कपडेही कसे होते ते तर मी तिथेच फेकले. मला पैसे हवे. तुझ्या बापाला ते सांग, नाहीतर तुला सोडणार नाही, असं म्हणत कदाचित त्या दिवशीही तिला शशांकने खूप जास्त मारलं. इतकं मारलं की रागाने गळा दाबून तिचा श्वास रोखला. ती हालचाल करत नाही म्हणून शशांक घाबरला. इकडे तिकडे फोन करू लागला आणि मग सगळ्यांनी ठरवून तिचा मृतदेह पंख्याला अडकून दिला. म्हणजे असे घडू शकतं, कारण आत्महत्या करायची असती तर तिने सहा दिवसांपासून हा अत्याचार सहनच केला नसता. रोज मारहाण सहन केली नसती. तिला आपल्या मुलासाठी जिवंत राहायचं असेल, परंतु या नराधमाने तिचा खून केला असावा. ती खरंच या लोकांच्या त्रासाला कंटाळून तिनेच आत्महत्या केली असावी. तिच्या अंगावरील जखमा पाहून वाटत नाही की तिने स्वतःहून आत्महत्या केली. खरं तर मंगळवारी पूर्ण रिपोर्ट पाहून वैष्णवीचे वडील म्हणजेच अनिल कसपटे यांनी माझ्या मुलीने आत्महत्या केली नसून माझ्या मुलीचा याच लोकांनी खून केलाय असं म्हटलं आहे. या प्रकरणात चांगल्या वकिलाची नियुक्ती करावी अशी मागणी त्यांनी सरकारकडे केली आहे. त्यामुळे आता सरकारकडून वैष्णवीच्या वडिलांच्या मागणीवर काय पाऊल उचललं जाईल हे विशेष महत्त्वाचं आहे. वैष्णवी आणि शशांक यांचं अठ्ठावीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी सुसगाव येथील प्रेमविवाह झाला होता. घरच्यांच्या विरुद्ध जाऊन वैष्णवीने हे लग्न केलं होतं, परंतु तिच्या चारित्र्यावर संशय घेण्यात येत होता आणि तिचा नवरा शशांक तिच्यावर असला संशय घेत होता. बहिणीचं आईवडिलांचं ऐकून तो आपल्या बायकोला छळत होता. कदाचित त्यांना त्याचं वैष्णवीवर खरं प्रेम आहे म्हणून तिच्यासोबत लग्न केलं नव्हतं. त्याने तिच्या बापाची प्रॉपर्टी बघून तिच्यासोबत लग्न केलं आणि वैष्णवी खरं खरं प्रेम त्याच्यावर करत होती. त्यासाठी ती आपल्या आईवडिलांना सोडून यायला तयार होती, पळून जाऊन लग्न करायलाही तयार होती. म्हणजे बघा ती किती जास्त प्रेमात होती, परंतु त्याचं मात्र प्रेम खोटं होतं. त्याचा फक्त तिच्या बापाच्या पैशांवर डोळा होता. आपण वैष्णवीसोबत लग्न केलं तर आपल्याला नक्कीच तिच्या बापाकडून हुंडा मिळेल, जे मागितले ते मिळेल. कारण वैष्णवी आणि शशांक जेव्हा एकमेकांच्या प्रेमात असतील तेव्हा नक्कीच वैष्णवी आपल्या वडिलांबद्दल त्याच्याजवळ बोलत असणार.
माझे वडील माझ्यावर किती प्रेम करतात असं सांगत असणार. कदाचित महागडे गिफ्ट देखील प्रियकर शशांकला ती देत असणार आणि म्हणूनच ती किती श्रीमंत आहे, तिच्यासोबत लग्न केलं तर आपली नक्कीच मज्जा होणार असा विचार कदाचित त्याने आपल्या घरच्यांनाही तिच्याबद्दल सांगितलं असणार. लालची लोभ लोभी लोक मयुरी जगताप पहिली सून घरात आणली, तिच्याकडून तर काही भेटलं नाही, त्यांच्याकडून नक्कीच काहीतरी भेटेल अशा आशेने शशांकला याच मुलीसोबत लग्न कर असे म्हटले असेल आणि म्हणूनच शशांक वैष्णवीला आपण पळून जाऊन लग्न करू म्हटला. कारण वैष्णवीच्या वडिलांनी त्यांची राजकारणी फॅमिली आणि घरातील वाद वगैरे यांची अगोदरच चौकशी केली होती आणि म्हणून त्यांनी त्यांच्या लग्नाला नकार दिला होता. परंतु शशांक वैष्णवीच्या वडिलांकडून होकार मिळायचा होता आणि म्हणूनच त्याने गोड गोड बोलून वैष्णवीचे मन जिंकलं. आपण एकमेकांशिवाय जगू शकणार नाही म्हणाला आणि वैष्णवी देखील त्याच्या खोट्या प्रेमांमध्ये अडकली आणि त्याच्यासाठी जीव द्यायलाही तयार झाली. पळून जाऊन लग्न करू म्हणू लागली, परंतु लाचार बापाने मुलीचं सुख बघितलं आणि लग्नाला होकार देत तिचं थाटामाटात त्याच्या सगळ्याच मागण्या पूर्ण करत लग्न करून दिलं. लग्नाच्या सहा महिन्यानंतर या लोकांचे खरे रंग तिलाही दिसायला लागले. आपले वडील खरं बोलत होते, ही माणसं माझ्या योग्यच नाहीत तिला वाटू लागलं. परंतु चिखलात पाय अडकला होता, स्वतः स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतला होता आणि आता दुसरा पर्यायही नव्हता. त्याच व्यक्तीसोबत आयुष्य घालायचं होतं. त्यामुळे त्यांच्या सगळ्यांचे टोमणे बोलणे ऐकून घ्यावे लागत होते. कारण जर घरी आई वडिलांना सांगितले तर तू तुझ्या मर्जीने लग्न केलं, आम्ही तुझ्यासाठी इतका खर्च केला असंच ऐकायला मिळालं असतं असे तिला वाटायचे. परंतु वैष्णवीच्या आई वडिलां यातले नव्हते. त्यामुळे वैष्णवीने तिला त्रास द्यायला सुरुवात झाल्यानंतर आई वडिलांना सांगायला हवे होते, कारण ती जनावर नाही की कोणीही येईल आणि तिला मारेल. हुंड्यासाठी तिचा छळ चालला होता. तिने पोलिसांकडे जाऊन त्यांच्याविरुद्ध तक्रार करायला हवी होती. आपण आवाज उठवायला हवा होता. वैष्णवीने असे काहीच केले नाही आणि याचाच फायदा या लोकांनी घेतला. ज्या दिवशी वैष्णवीनं आत्महत्या केली त्याच दिवशी सकाळी तिने आपल्या आईला फोन केला होता. आपल्या आपल्याला इतकं मारलं आहे केलं आणि आपल्याला इतकं मारलं आहे हे तिने आपल्या आईला समजून दिले नाही. परंतु शांत अवस्थेत ती आपल्या आईशी बोलत सोबत बोलत कुणाच्याही दारावर सासू आणि नंदेसोबत भाकरी घेऊन तूही जा म्हणाली आणि आपल्या मुलीसाठी सकाळी लवकर उठून भाकरी घेऊन तिच्या सासू आणि नंदेसोबत दारावर गेली. इकडे वैष्णवी घरात एकटी होती. नवऱ्याने तिला टोचून बोलायला सुरुवात केली. मला पैसे हवेत, कोणत्याही परिस्थितीत हवे, तिला बोलू लागला आणि वैष्णवी देखील मी काही करू शकत नाही, माझे बाबा इतके पैसे कुठून आणतील असे म्हणू लागले आणि या दोघांचा त्या दिवशी प्रचंड वाद झाला. नऊ महिन्याचे बाळ हे सगळं आपल्या डोळ्यांनी बघत होतं. घरात काय चाललंय त्याला समजत नव्हतं. परंतु शशांक मात्र बायकोला ओरडत होता, रागवत होता, पाईप घेऊन तिच्या धावून जात होता. आणि मित्रांनो, एवढंच नाही, त्या पाईपने तिला मारलं देखील. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये पाईपने देखील वन आढळून आले. खरं तर गेल्या पंधरा दिवसा अगोदर ती आपल्या वडिलांकडे आली होती. तिने तिच्यासाठी ड्रेसची शॉपिंग केली, छान छान ड्रेस घेतले, परंतु या लोकांनी ती घरी आल्यानंतर तिला ते ड्रेस घालू दिले नाहीत. तू आज नंतर साडीच घालायची, तिला म्हणाले. वैष्णवी नाराज होती. तिने आईला सांगितल्यानंतर तिच्या आईने तिला साड्यांची शॉपिंग करून दिली आणि हे देखील या लोकांना सहन झालं नाही. तिच्यावर फक्त अन्याय करायचं काम यांनी केलं, मारलं हाणलं, पण तरीही मुलांसाठी ती उभी राहिली. तिला जर इतक्या दिवसांपासून हा त्रास होत होता, अत्याचार तिच्यावर होत होता, तर तिनेही तेव्हाच आत्महत्या केली असती. तिच्या भावाच्या लग्नानंतर लग्नावरून आल्यानंतर तिने हे पाऊल उचललं असतं, कारण तेव्हाही तिला टॉर्चर केलं जात होतं. पण तिनं असं काहीच केलं नाही. मग तिने अचानक आत्महत्या कशी केली? ती आपल्या मुलावर प्रेम करत होती, त्याच्यासाठी तिला जगायचं होतं. नऊ महिन्याच्या लेकराला तिला पोरकं करायचं नव्हतं. मग तरीही तिने आत्महत्या कशी केली? हाच प्रश्न आता सगळ्यांना पडतोय. तू खरंच तिच्या आत्महत्या हो होती की त्या तिच्या नवऱ्याने विचारपूर्वक केलेली तिची हत्या? राजकारणी लोक, मोठमोठ्या लोकांची साथ, आपलं कोण वाकडं करेल, आत्महत्या म्हणून केस दाबून टाकू, असे विचार करतच या लोकांनी इतके भयानक पाऊल उचलले असेल. आणि हे सगळं करून देखील हुंड्याचा गुन्हा त्यांच्यावर दाखल झाल्यानंतर त्यांना फक्त सात वर्षाची शिक्षा, हे कुठेतरी बरोबर नाही. खरं तर अशा लोकांना जन्मठेपेचीच शिक्षा झाली पाहिजे. लगेच ते सुटून बाहेर येता कामा नये. आणि त्यांची जी काही प्रॉपर्टी असेल ती सगळी निरागस त्या वैष्णवीच्या बाळाच्या नावावर करावी. वैष्णवीच्या वडिलांकडून जो काही हुंडा घेतलाय त्यांना परत करावा. वैष्णवीचा बाळाचं पूर्ण आयुष्य अजून जगायचं आहे, त्यामुळे त्याच्यासाठी योग्य तो निर्णय घ्यावा. आणि जर तिची खरंच हत्या केली असेल तर या लोकांना फाशीची शिक्षा दिली तरी कमी आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, खास करून आजही वैष्णवीसारखी त्रास सहन करणाऱ्या मुलींसाठी एक सांगू इच्छिते, एकदा तरी तुम्ही तुमचा आवाज उठवावा. ज्या घरात त्रास होत असेल ते घर सोडा, स्वतःच्या पायावर उभं राहा. आपलं मूळ स्वतः आपण एकटा सांभाळू सांभाळू शकतो. त्यामुळे अत्याचार सहन करण्या करून बसण्यापेक्षा त्याच्याविरुद्ध लढा. वैष्णवीच्या केसमध्ये तुम्हाला काय वाटतं की ही हत्या की आत्महत्या? नक्की कमेंट करून सांगा.